अरे भाई आली, अरे या या, आज मी तुम्हाला ना रमी सर्कल याबद्दल सांगणार आहे. याची खासियत मध्ये काय आहे, जर तुम्ही जर डाउनलोड केलं ना तर 2000चा बोनस भेटेल, आणि जर माझी लिंकशी केलं ना तर डायरेक्ट 3000चा बोनस भेटेल. आणि म्हणून मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे तो, बघा, हसला तर डाउनलोड करा, नसला तर राहू दे, माझा काय जातंय. काय रे भाई, काय करतं? अरे सगळी पहिले व्हिडिओला दाखवताना रमी सर्कल ऍप डाउनलोड करा, त्यात दाखवतोय.
अरे पुन्हा आपल्याला ऍड कुठे सुरू झाल्या?
अरे ऍड नाही झाल्या?
अरे नाही ऍड सुरू झाल्या.
अरे ए, बंद कर बंद कर बंद कर.
बत्तीच्या.
यायला पडतं बघ, आता माझाच डाव येईल बघ.
हो नुसतं तुझा डाव मग पाचशा करते बा आता.
बघू भाषा गुलाम असेल.
उदाशी तू गुलामच आला.
राणी करते बघ कसा राणी आता. राणी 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 आली आली आली.
अरे कंची राणी
अरे या बघ दोन राणी आल्या.
या राणी वाटतात त्या भंगारवाल्याच्या पोरी वाटतात.
भंगारवाल्याची पोरा.
आम्ही
काय र गणपती आहेत का जुगार खेळता होत बघ पुन्हा ते काय चाललंय यांचा.
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून.
काय झालं?
अरे भाई उठ, काय आहे करतोस?
उठ. अरे तुझ्या आईच तर घर आहे.
नाही तर काय मग
अरे माझ्या आईच नाही र, आपले कारल्याच्या आईने बोलवलाय
मग
काय बोलतो
सगळ्यांना.
खरोखर
सगळ्यांना जावं लागेल मग.
मग हो, अरे चला पटक्यान जाव.
अरे डाव,
अरे तुमची का गेम झाली नाही?
अरे यो यो यार आहे याचे पाय काय ना पत्ते घेताव रे
माझ्या कानाला मारतास.
तू बोलला.
अरे भांडू नका, चला तक्र गोंगाटा कर सगळ्यांना.
चला चला चला.
चल ये सगळ्यांना सांगू चला.
आईला पैसे तर नाही, आईने बोलवलाय. पाये रे मैं जाएगा कुछ भी करके. आईला 2 रुपये. ए शामिना मिना ए ए वक वक ए.
एकविरीची तयारी झाली ना, उद्या लवकर सकाळची जायचं आपल्याला.
अरे सगळी तयारी झाली, बॅगा बिगा सगळ्या भरला. तुम्ही काय
त्या बरं चला.
ये थांब थांब थांब, ये राड्याचा तर चाललाय काय मग कसं असं वागतंय उभा राहते वागतंय उभा राहते, आखरी बिकरी आली काय
मनात वाटत त्याच्या कमरेने टिचा भरलेला दिसतंय.
तुझी कंबर मोलाची, त्याला बघू चल काय झालंय.
चल चल चल.
याच्या बहिणा कधीपासून आकरी बिकरी आली काय? होय चाललंय का तुझा?
काय करत?
हा? काही नाही, काय काही नाही, काय पैसे उचलतोस?
माहितावर तो पैसे आई. मग काय
ठेवते पैसे, भरते मी तुझे पैसे. पैसे भरतोस? अरे बाबा आपला जिगरचा तुकडा. अरे बाबा तू राजाच्या घोडीकडे चिट्ट्या झाल्या. लवकर हा, काढा.
चला तयारी करू चला.
हे पण नक्की भरशील ना? भरते चल. अरे भाई जाम टाइम झाला, लवकर चला. एक वेळा कधी टाइम झाला माहितीये तुम्हाला?
हे या बघ, एक तास लावला मेकअपला ना, आता अर्धा तास लावते रील काढायला.
ए पिंट्या काहीतरी सांग ना.
अरे पिंट्या काय आहे?
पिंट्या काय काय आहे?
अरे तो बघ तिकडे फोन बोलतोय. बहीण तर
याची तर कशी खाते तू.
यांना बघते तर त्यांची कशी घालता.
थांब.
जा.
अरे आवरे फाउंडेशन आलं तर मी काली का दिसतोय? अरे तू असते मध्ये.
माहिती आज कधी गोरी असते.
मेरे बाबू ने सुंदरी ने खाना खाना खाया.
नाही काय भरवतेस खानपाने करता. चल तुझ्या बापच नाही सकाळ सकाळ खाणं खाल्लेलं काय रे? आवाज जाईल तुला. अरे जायला चल. अरे भाई चला चला, एक फिरल झाला.
चला रे.
अरे यो फलका खाली करा.
अरे तो गांजला रे, अशी चल. मग काय नाही
कशी चढू?
अरे ये घेते तुला मी.
काय यार हात हे नीट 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 या.
तुम्ही गेला टांगऱ्या टाकून, मी कशी याव?
ये ये माझ्या डोकं ये.
या खाली.
रमेंदा मोर डोक्यावरशी ककरे ये.
अरे कलर भटकीच्या मस्ती करता ये रे तू.
काय कला मस्ती करताव का चाल करताव नरावी राशी आद्य आद्य ए हट.
नाही मला नाही घेऊ, तुम्ही चालू करा आता.
ओय थांब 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 थांब.
अरे नको नको
ए मला घ्या ना, ए मला करून घ्या.
ये नको
चल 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 चल
चरे चल पटकन ये रुपया.
अरे याला बघ काय आला?
अरे काय झालं बाई?
भाई काय नाही वाचा, मी चालू घरा, मी घरा चालू.
हा काय काय झालं का? अरे घरा नको जाव तू, नाही तर मग पोरी बघण्या काय मजा आहे.
अरे भाई प्रॉब्लेम झाला.
नो प्रॉब्लेम.
अरे
ए, कोणी खाल्ला या?
अरे पिंट्या काय?
अरे मना का माहिती, जा गाडी नसेल बघ जा.
या रांडाचं काय नाही कामाचं. अरे भाई काय झाला? अरे काय झालं?
मला फोरलाच तुम्ही.
मी काय भरला? अरे ये खाली ये, खाली ये जरासा. उलटा हो उलटा.
अरे अरे
अरे पोचव ना या, माझ्या आबासने सांगलेलं तसाच करतोय रे.
आईला मारत. अरे देव,
कसं वाटला? बरा आहे?
आपली रूम काय आहे? रूम काय आहे?
रूम रूम माहित नाही
चल, तू आता मित्र आहेस म्हणून तुला सोडते मी, नाही तर तुला फाटकेचे फान का नाही गेले.
मग त्या स्वर बरं वाटतंय.
ते चल झाल्या.
बरं म्हणजे आजच नाही सांगलेली होती म्हणून तर
तुझ्या आजच नाही भारी बस. हा अरे चल, रूम काय येते काय गेलं?
रूमला पैसे नाही भरले.
दमलं.
होय तिकडे.
चालेल.
आम्ही नाही दमलो, आम्ही दमलो करतोय, सगळीच दमली. तुम्ही काय टोकवतो या
रूम भारी आहे र. अरे रास पैसा खर्च केलेला दिसते रूम वर.
साधा काम आहे. आतमध्ये ये, आतमध्ये.
दमलो
आम्ही पैसा भरून.
अरे काय या काय आणला तो बेटा खुलखुला म्हणला. जसं का तुम्हाला जेवायला बनवायचा आहे.
चला आला बघ.
हा
चमचा का नेतो झालाय, हात लागला आणलाय कांड्या मारायला.
जाते वर मारायला समुद्रात. चांदीचं पत्र आलं.
आमचे सोन्याचे
तुला माहिती आहे का नाही, हात धुल्याशिवाय ना मी जेवायच नाही.
काय काय बोलतो?
अरे पोटात अन्नच जाईना माझे.
माझे जाते बाबा, मी नाही
मी जाऊन येते.
जाऊन ये, दुसरीकडे जाऊ नको, नाही जाशील पोरींच्या पाठी. जवळ काय?
अरे जेवायला काय आहे येऊन दे.
येते का नाही? अरे
अरे जेवायला ना.
अरे मी कधी पण आवाज देतोय.
अण्णा
अरे खाणे को देऊ येते का नाही?
मेवनाच आहे म्हणून, नाही तर कामच केलं असता.
हो बसा तुम्ही पण जेवायला.
कला का हो पत्रवल्या मोठा.
राग हिचा नका वशो.
नुसती बटाटी काय लागतात? हा पीस का बापासला नेणार आहेस?
हो, माझ्या बापा नको जाऊ. हा, एक पीस खा.
मग कोण जाऊ?
तिला.
मला तर तो एक पीस टाकता ते थोडा भारी वाटते. बटाटे द्या फक्त दोन. मला एक पे त्याला नाही लेग पीस बघ, कांदा नाही सोबला. ए लिंबू परवा तुम्ही रात्रीच्या रानात नाही तर मला ठेवा घरात.
तुला बाईला आमची कधी तो मी टीव्ही बघलेला.
मटण.
मग काय
आम्हाला का आणलं कोणा?
तुम्हाला आणला वहिनी जेवायला आण. या हाताशी खाणार वहिनी. हे लिंबू काय आहे? अरे कांदा, अरे भाकऱ्या काय आहे? हे पण आम्हीच घेतलं ना सगळं. अरे कांदा कुठे आणलीस का डायरेक्ट? कांदा दे. ही या घ्या.
तुला तुला काय पाहिजे?
अरे कधीपासून बघते रे तो जाम पीस मागच्या डोळ्यासमोर.
डोळा पडली पडली अरे नुसता तवाचा मिट्ट नाही इकडं.
बापूस मला भाई मी एक फेरी भरून येते, बाहेरची कंटाळा आलाय मला. काय आलाय? फेरी मारून येतोय.
अरे झोप ये, सकाळच्या दर्शनाला जायचं आहे.
दर्शन होत आहे तुला झोपायला लागलं, राहू दे चल.
मग हा झोप ये.
झोपूच.
ए काय रे आमच्या पोरींकडे बघताव? तंगड्या मोरीन तुमच्या.
काय?
डोंगरचे माऊले, डोंगरचे माऊले, तुझे आयलो मी दर्शनाला, तुझे आयलो मी दर्शनाला, तुझे आयलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या याचराला, तुझे आयलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या याचराला.
डोंगरचे माऊले, डोंगरचे माऊले, तुझे आयलो मी दर्शनाला, तुझे आयलो मी दर्शनाला, तुझे आयलो मी दर्शनाला न तुझ्या पायऱ्या या कराला, तुझे आयलो मी दर्शनाला न तुझ्या पायऱ्या या कराला.
काय झाला?
नवस केला आयटम साठी.
चांगलंय चांगलंय.
अरे तुम्हाला करायचं आहे.
आवरस ना केला.
अरे तसं चालत नाही धावाचा, डोप्यानो धावाचा आहे.
मग
अरे भाई तिकडं नको बघू.
तू माझा जिगरचा तुकडा आहेस, तुला करायचा आहे.
मी काय करू, मी काय करू नाही
मित्र आहेस ना?
अरे मित्र तू तुलाच करायला लागल.
भाई, या काय फालतूगिरी आहे, मी नाही करायचो भाई.
नाही चल तू कर, तू कर
असला कसला असतं?
चल
अरे भाई तुमच्याच वस्तू तुम्ही या काय फालतूगिरी मी नाही करायचो.
अरे
तुझा नवस आहे, तू कर पूर्ण.
अरे भाई जिगराचा तुकडा आहेस.
अरे असला कसला जिगरचा तुकडा भाई,
चल चल चल
चल
तुझे आयटम तुला करायला पाहिजे पूर्ण, कमी करू भाई.
अरे कर जय आता.
जाम दुखते रे, नको रे भाई नको.
चल चल तोरा तोरा
चल जरासं
चल चल होईल चल.
अरे भाई कसा काय रे, एक कसं काय भेटलं रे, फुकट चालू यांचे पाय.
जरासं अरे चल.
आलू नसतं तर बरा झाला असता. अरे जाम दुखते.
दूध झाले धूपारती कापूर झाले ज्योतीला, सतवाचे एकविराई औरा उशीर का झाला. ये बाय गो नागरना तुझा तेलवना मांडीला, तेलवना मांडूनशी तुझा मानपण पुरा यो गेला. दूध झाले धूपारती कापूर झाले ज्योतीला, दूध झाले धूपारती कापूर झाले ज्योतीला.
काय फालतूगिरी आहे, वेन दमलो मी वरती चालता चालता आणि मित्र तर मित्र टाकून दिलं. घाम निघला याची. नाही काय रे 2 रुपये. अरे भिकारी वाटलो काय रे, 2 रुपये देत असता. काय फालतूगिरी आहे, याला 2 रुपये देत आहे, आईला 5 रुपये तरी द्यावं लय सारा असता.
काय रे इकडे तिकडे काय बघता?
माकडा बघतोय, माकडा आले दिसतच नाही.
तू हस ना मोठा माकर, तू माकर चल मुकडेन माकर बिकर नको.
अ तू माकड, अ तू माकड, चल मुकाड्यान.
हा
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून.
गोरगरिबांची माय आयलो तुझ्या भेटीला, गोरगरिबांची माय आयलो तुझ्या भेटीला, साथ तुझी सर्वांवर असू दे माझ्या कारल्याच्या आई एकवीरा.
आई माऊलीचा एकविरायचा.
उदो उदो.
आम्ही आगरी कोली पोरा आलो आई तुझे नजरला, गोमानाचा कांदा लावाला आई तुझे गोपालू दिला. आम्ही आगरी कोली पोरा आलो आई तुझे नजरला, गोमानाचा कांदा लावाला आई तुझे गोपालू दिला.
आईचं दर्शन घेतला, लय भारी वाटला.
इथं आल्यावर सगळ्यांनाच आनंद होतो.
पुढच्या वर्षी परत ये.
ती डांगली आज टांगली मांडवाला, आमचे रवी दादा नवऱ्याचे हलद लागली अंगाला, ही नवऱ्याच्या काठी.
अरे भाई थांब, नवस केला आयटम साठी. अरे भाई चांगला आहे, चांगला आहे. मग
चला चला, उतरा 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 उतरा, चला चला
चला चला बघा चला.
चला चला हा.
तुला ढोप्या म्हणून. अरे भाई आली हो. ए या या या. आज मी तुम्हाला ना रमी सर्कल ऍप बद्दल सांगणार आहे. आणि याची खासियत माहिती आहे काय? यो बघा, यो आधी बघून घ्या. याची खासियत माहिती आहे काय आहे? जर तुम्ही डाउनलोड केलं ना लगेच 2000 रुपयाचा बोनस. आणि जर माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलं, डिश नाही. <laughs>